तिलारी घाटातून मालवाहू गाडी घेऊन goa किंवा सिंधुदुर्गात येणार असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण हा घाट 31 ऑक्टोबरपर्यंत अवजड वाहनांसाठी बंद करण्यात आला आहे. आता तुम्हाला पर्यायी मार्गानं म्हणजे आंबोली घाट किंवा कर्नाटक राज्यातील चोरला घाटातून यावं लागणार आहे. तिलारी घाटात अतिवृष्टीमुळे वारंवार अडथळे निर्माण होत असतात. सध्या घाटाची डागडुजी झालेली नाहीये. घाटातील बऱ्याच ठिकाणचे रस्ते संरक्षक कठडे धोकादायक बनलेत. घाट अवजड वाहतुकीस अत्यंत धोकादायक असून घाटातील तीव्र चढ उतारामुळे रस्त्याच्या वळणांवर वाहनांना बगल देता येत नाही. याचीच दखल घेऊन प्रशासनानं 31 ऑक्टोबरपर्यंत अवजड वाहनांसाठी हा घाटमार्ग बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान तिलारी खोऱ्यात गुरुवारी पावसानं धुमाकूळ घातला. घाटाच्या पायथ्याशी हेवाळे घाटीवाडे येथे पुलाचं काम सुरू आहे. मुसळधार पावसामुळे पुलाच्या बाजूचा तयार केलेला पर्यायी रस्ता खचल्यामुळं तिलारी घाट ते भेडशी, दोडामार्ग, पणजी हा रस्ता वाहतुकीस बंद झाला आहे. ही बातमी लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.